मी फक्त तुझीच भाग नऊ. अलका खाली कोसळते. तिला असं बघून रोनित रडत असतो. आतिशही रडतो पण तो स्वतःला सावरत तिला उचलतो. राजला नक्की काय झालं तेच समजत नसतं. त्याच्या डोळ्यातूनही पाणी येत असतं. तो भानावर येत तिला मदत करायला हात पुढे करतो. आतिश त्याला तिथेच थांब म्हणून हात करतो. आतिश म्हणाला, झाली तेवढी मदत बस झाली आता. तुझे काही उपकार नको आहेत मला. तिला हातही नाही लावायचा, समजलं? तो तिला उचलून गाडीत टाकतो आणि गाडी फास्ट हॉस्पिटलमध्ये घ्यायला सांगतो. राजही त्याच्या मागे जातो हॉस्पिटलला. त्याला तिचा चेहरा आठवत असतो. राज म्हणाला, यार ती किती जीव तोडून सांगत होती मला, पण मी तिचं काही ऐकून न घेता आज फक्त माझ्यामुळे तिची ही अवस्था आहे. आतिश तिला घेऊन हॉस्पिटलला पोहोचतो. डॉक्टरांना आवाज देतो. आतिश म्हणाला, डॉक्टर हिची ट्रीटमेंट सुरू करा, हिला गोळी लागली आहे. Please doctor. Doctor म्हणाले, ही पोलीस केस आहे. आतिश म्हणाला, मी कळवतो त्यांना, पहिले प्लीज तुम्ही तिची ट्रीटमेंट सुरू करा. डॉक्टर म्हणाले, सॉरी पण त्यांना सांगितल्याशिवाय आम्ही त्यांना हात नाही लावू शकत शकत. आता आतिश रागात डॉक्टरची कॉलर पकडत, डॉक्टर आहात ना तुम्ही, तुमचं कर्तव्य असतं त्यांना वाचवणं आणि तुम्ही म्हणत आहेत की आम्ही हात नाही लावू शकत. डॉक्टर म्हणाले, ठीक आहे, आम्ही ट्रीटमेंट सुरू करतो, पण तुम्ही पोलिसांना कळवा. डॉक्टर नर्सना सूचना देऊन ट्रीटमेंट सुरू करता. अलकाला ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन जातात. तेवढ्यात पोलीस येतात. रोनित जवळ येत पोलीस म्हणाले, तुम्ही पेशंटचे कोण आहात? रोनित म्हणाला, मी तिचा लहान भाऊ. पोलीस म्हणाले, सांगू शकता का यांच्यावर हल्ला कोणी केला? म्हणजे तुम्हाला कोणावर संय संशय आहे का? रोनित आतिश म्हणाला, नाही, असं कोणीच नाही, तिचं ती एक साधी मुलगी आहे. मागून एकाचा आवाज आला म्हणून सगळ्यांनी मागे वळून बघितलं. तो राज होता. पोलीस म्हणाले, तुम्ही कोण? राज म्हणाला, मी राज ठाकूर. सांगतो तुम्हाला खरं, तो हल्ला माझ्यावर होणार होता. आतिश आणि रोनित त्यांच्याकडे बघत असतात. राज पोलिसांना सगळं सांगतो जे अलका त्याला बोलली होती. पोलीस त्याची साक्ष घेऊन निघून जातात. आतिश राजजवळ येत त्यांच्या कानाखाली वाजवतो. आतिश म्हणाला, तुझ्या इगोमुळे तिची ही हालत आहे. तिचं ऐकलं असतंस तर आज ती या अवस्थेत नसती. चल तुला आज समजलंच पाहिजे, तुला जाणून घ्यावंच लागेल माझं आणि तिचं काय नातं आहे ते. तर मग एक फ्लॅशबॅक. चार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. अलका तिच्या आई आणि भावाला घेऊन पुण्याहून मुंबईला आली होती घर चालवण्यासाठी. ती एक कॅफेत नोकरीला होती. एक दिवस ती तिचं कॅफेतचं काम संपवून जात होती. बराच उशीर झाला होता, रात्रीचे नऊ वाजले असतील. माझे बाबा कामानिमित्त बाहेर गेले होते. त्याच्या त्यांच्याकडे काही महत्त्वाची कागदपत्र होती. कदाचित ती चोरीला गेली असती तर आज कदाचित आम्ही रस्त्यावर आलो असतो. माझ्या बाबांच्या मागे का माझ्या काकांचे गुंडे लागली होती. त्यांच्या गाडीवरचा ताबा सुटला आणि गाडी झाडाला ठोकली.
त्या माणसांनी ती बॅग पळवली. नेमकं त्याच वेळेस अलका तिथून जात होती. तिने माझ्या बाबांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. माझे बाबा कोणाचंच ऐकत नव्हते. मला जायचं आहे, सोडा मला. काका काय झालं, प्लीज शांत व्हा. काय झालं मला सांगा. माझ्या बाबांनी तिला जे घडलं ते सगळं सांगितलं. तिने त्यांना आश्वासन दिलं. तुला सांगू तिने काय केलं असेल, तिने ते सगळं कागदपत्र परत आणले. तेवढंच नाही, त्यांना पोलीस लोकांच्या स्वाधीन केलं. ती आली, माझ्या बाबांच्या हातात सगळी कागदपत्र सोपवली. मी आलो होतो तेव्हा मला बाबांनी सगळं सांगितलं. मी तिच्यासमोर हात जोडले. तिच्या तोंडून एक शब्द निघाला, दादा. त्या दिवसापासून मला बहीण भेटली. तसंही मी एकटा होतो. आणि तिच्यामुळे मला आई आणि अजून एक लहान भाऊ सुद्धा. ती माझ्या आयुष्यातील परी आहे. ती आमच्या आयुष्यात आली आणि सगळं चांगलंच होत गेलं. आता कळलं आमचं काय नातं आहे. बहीण भावाचं नातं आहे आमचं. त्या नात्यावरच बोट दाखवलं तू. तू तर खरं प्रेम करतोस ना रे तिच्यावर? मग तिच्यावर प्रेम केलं, तिच्यावरच विश्वास नाही ठेवलास? प्रेमात विश्वास महत्त्वाचा असतो, कारण नातं हे विश्वासावर टिकतं. तेवढ्यात रोनित पळत येतो. आतिशला बघून रडत असतो. आतिश म्हणाला, काय झालं रोनित? रोनित म्हणाला, अलका दी, चल ना तू. आतिश, रोनित आणि राज ऑपरेशन रूमजवळ येतात. नर्सेस धावपळ करत असतात. आतिश त्यातील एका नर्सला विचारतो. आतिश म्हणाला, काय झालं आहे? तुम्ही सांगा प्लीज. नर्स म्हणाली, ब्लडिंग खूप झालं आहे आणि त्यात त्या ट्रीटमेंटला रिस्पॉन्स देत नाही आहेत. त्यांनी रिस्पॉन्स नाही दिला तर त्यांना वाचवणं मुश्किल होईल. रोनित म्हणाला रडत, काहीही करा पण माझ्या दीदीला वाचवा. नर्स निघून जाते. तेवढ्यात रोनितचा फोन वाजतो. आईचा फोन. आता मी आईला काय सांगू? अलकाची आई म्हणाली, रोनित अरे कुठे आहात तुम्ही? अलकाचा फोनही लागत नाही आहे. संपली नाही का अजून पार्टी? अलकाला फोन दे बरं, मला बोलू वाटू वाटतंय आहे तिच्याशी. रोनित म्हणाला, अगं आई दी कामात आहे आता. ती फ्री झाली ना मी सांगतो तू तिला फोन करायला. हं, चल आता फोन ठेवू. तो त्याच्या आईचं काही न ऐकता कॉल कट करतो. थोड्या वेळात डॉक्टर बाहेर येतात. डॉक्टरना बघून राज, आतिश आणि रोनित जवळ येतात. डॉक्टर म्हणतात, आम्ही त्यांची गोळी काढली आहे, पण जर त्यांना अठ्ठेचाळीस तासात शुद्ध नाही आली तर त्या कोमात जाऊ शकतात. त्यांना आम्ही आता I C यूमध्ये शिफ्ट करतो. राज म्हणतो, आम्ही तिला भेटू शकतो का डॉक्टर? डॉक्टर म्हणाले, नाही अजून. चला येतो मी. डॉक्टर निघून गेल्यावर आतिश राजजवळ येतो. आतिश म्हणतो, तू तिला भेटणार नाही आहेस. तू गेला तरी चालेल आता. राज म्हणतो, मी तिला सोडून कुठेच जाणार नाही आहे. तेही त्याला रागातच सांगतो. रोनितला तर काहीच कळत नसतं की हे दोघे का भांडत आहे. राज अलकाला काचेतून बघत असतो. तिच्या नाकातोंडात नळ्या, तिला लावलेले व्हेंटिलेटर, तिला असं बघून त्याला खूप कसंतरी होतं.
तो एका बाकावर जाऊन बसतो. सकाळ होते, तो फ्रेश होऊन येतो. तेवढ्यात राजची आई आणि अनिकेत येतात. राज म्हणतो, आई तू इथे? तुला कोणी सांगितलं? राजची आई म्हणाली, खबरदार जर मला आई म्हणलास तर. मी अलकाची आई आहे आई आहे समजलं? हो बाजूला, माझ्या मुलीला बघायचं आहे. राज म्हणतो, आई अनिकेत तू तरी ऐकून घे ना माझं. अनिकेत म्हणतो, यावेळी नाही. राज तू चुकला आहेस. खूप सहन केलं रे तिने आणि तुला तुझ्या रागापुढे काहीच दिसत नाही. राज म्हणतो, पण तुला आणि आईला कसं माहिती तिच्याबद्दल? अनिकेत हसून म्हणतो, कारण आम्ही तिच्या कॉन्टॅक्टमध्ये होतो. काकीही तिला भेटायला यायच्या. आता मी तुला काहीच सांगणार नाही, तू काकूंना विचार. राजची आई अलकाला बाहेर बाहेरूनच बघतात. राज त्यांच्याजवळ येतो. ते त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात. राज म्हणतो, आई माझं ऐकून तर घे. मला माझी चूक मान्य आहे गं. मी खू खरंच खूप प्रेम करतो गं तिच्यावर. नाही जगू शकत मी तिच्याशिवाय. मरून जाईल मी. ती श्वास आहे माझा. आतिश रोनित जवळ येतो. रोनितला सांगतो की रोनित आईला सांगावं लागेल. मी तिला घेऊन येतो. रोनित म्हणाला, भाई तिला समजलं तर काय बघेल ती? आतिश म्हणतो, सांगावं तर लागेलच ना, चल मी येतो. आतिश अलकाच्या घरी निघून जातो. इकडे राज खूप रडत असतो. त्याला त्याचा स्वतःचा खूप राग येत असतो. राजची आई म्हणाली, तुझा गैरसमज झाला होता, पण तू तो दूर करायचा प्रयत्न केलास का? तुला जे सांगितलं त्यावर तू विश्वास ठेवलास का? आपण जे बघितलं ते खरं आहे खोटं आहे हेही बघितलं नाहीस तू. राज म्हणतो, मला एवढा राग आला होता की मला त्याच्यापुढे तिचं खरं दिसलंच नाही गं. ती तेव्हाही जीव तोडून सांगत होती, पण तिचं काहीच ऐकून नाही घेतलं गं मी. पण आता नाही, मी तिला परत माझ्या लाईफमध्ये आणणार. आतिश अलकाच्या घरी पोचतो. त्याला खूप भीती वाटत असते, पण तरी हिंमत करून तो घरात जातो. अलकाच्या आई बसलेल्या असतात. आतिश म्हणतो, आई. अलकाची आई म्हणाली, अरे आतिश ये ना, अलका पण आली नाही का रे? ती फोन पण उचलत नाही आहे. आतिश म्हणतो, आई. अलका आई म्हणाली, काय झालं अलका? काय बघत मला भीती वाटत आहे बरं का, सांग काय झालं ते. आतिश म्हणतो, आई अलका हॉस्पिटलमध्ये आहे. ती तिला गोळी लागली आहे. अलकाची आई मटकन खाली बसते आणि रडायला लागते. आतिश घेऊन चल मला माझ्या अलकाजवळ. दोघेही हॉस्पिटलमध्ये पोचतात. आईला बघून रोनित तिच्याजवळ येतो. दोघे रडायला लागतात. रोनित म्हणतो, आई दीदी बघ ना गं, तिला शुद्ध नाही आली तर ती कोमात जाईल. आई म्हणाली, माझ्या मुलीने कधीच कोणाचं वाईट केलं नाही आहे. तिला काही होणार नाही. माझा देव एवढा निर्दयी नाही आहे की तो माझ्या अलकाला आपल्यापासून दूर करेल. अलकाची आई एका बाकावर जाऊन बसती. राजची आई अलकाच्या आईजवळ येता.
नका काळजी करू, होईल ती बरी. आपली अलका खूप स्ट्रॉंग आहे ना. अलकाची आई रडत असते. आतिश म्हणतो, रोनित तू आईला घेऊन घरी जा. राज आणि राजच्या आईकडे बघत तुम्हीही घरी जा, मी थांबतो इथे. राज म्हणतो, मी थांबतो, तू जा आतिश, तसंही रात्र झाली आहे. प्लीज. आतिशची अजिबात इच्छा नसते राजने इथे थांबावं असं, पण वाद नको म्हणून तो तयार होतो. सगळे घरी निघून जातात. राज अलकाला बघत असतो. तो तिच्याजवळ जातो आणि तिचा हात हातात घेऊन बोलतो, अल्लू. आज त्याने चार वर्षानंतर तिला आलू हाक मारली होती. अगं उठ ना गं, भांड माझ्यासोबत. तुला असं नाही बघू शकत गं मी. अगं मी चुकलो, पण माझ्या चुकीची शिक्षा एवढी मोठी नको देऊस ना गं. तुला काय झालं तर मी कसं जगू जगू शकतो? मी नाही राहू शकत गं तुझ्याशिवाय. फक्त एकदा माफ कर. माझं प्रेम खरं असेल ना मग तू नक्की माझी आवाज ऐकशील. ऐकशील ना गं? तू उठलाय उठल्यावर पाहिजे ती शिक्षा दे, पण तू उठ ना, उठ ना म्हणून रडत उठायला लागतो. तिचा हात सोडत असतो, पण अलका त्याचा हात पकडते. अलकाच्या हातची हालचाल होत असते. तो खुश होऊन डॉक्टरांना हाक मारतो. डॉक्टर येतात. चेक करून झाल्यावर डॉक्टर म्हणतात, त्यांच्यावरचा धोका आता टळला आहे आणि येतील त्या थोड्या वेळाने पूर्ण शुद्धीत. त्यांना आता फक्त स्ट्रेस देऊ नका. तेवढ्यात कोमलही आत येते. राज म्हणाला, कोमल माझी अलका बरी झाली बरं का. कोमल म्हणाली, मी सगळं ऐकलं आहे आणि मी फोन करून घरी कळवते आता. आलेच. कोमल आतिशला कॉल करते. आतिश म्हणतो, हा बोल कोमल, काय झालं? आतिश अलकाने हाल हालचाल केली आणि डॉक्टर म्हणाले की धोका टळला आहे, ती लवकरच शुद्धीत येईल. आतिश आनंदाने ओरडतो, पण बाकी सगळ्यांना टेन्शन येते. ओके ठीक आहे, आलोच आम्ही. अलकाची आई म्हणाली, काय झालं आतिश, अलका ठीक आहे ना? आतिश म्हणतो, अलका बरी आहे, तिचा धोका टळला आहे आणि ती कधीही शुद्ध येऊ शुद्धीत येऊ शकते. अलकाची आई आणि राजची आई देवासमोर हात जोडत म्हणतात, देव पावला बाई. रोनित म्हणतो, चल ना ब्रो आपण जाऊ. परान सर म्हणाले, हो मीही येतो, काल मला कोणीच येऊ दिलं नाही. सगळे हॉस्पिटलला पोचतात. राज बाहेर बसलेला असतो आणि कोमल अलकाजवळ बसलेली असते. अलकाला शुद्ध आलेली असते. सगळे आत जातात, फक्त राज बाहेर थांबतो. अलकाची आई आपले अश्रू पुसत बोलतात, कसं आहे माझं बाळ, दुखत आहे का गं खूप? अलका हळू आवाजात, मी ठीक आहे गं, पण तू रडू नको बरं, मला लवकर बरं नाही वाटणार बरं का. आणि आई तू कशी तुम्ही कशा आहात? राजची आई म्हणाली, मला काय होत आहे, मी बरी आहे. आतिश म्हणतो, किती घाबरवलंस आम्हाला. अलका म्हणाली, अरे काही होत नाही मला, चिल. नर्स म्हणाली, चला त्यांना आता आराम करू द्या. सगळे बाहेर निघून जातात. राज आत येतो. दोघांची नजरानजर होते. राज छोटंसं तोंड पाडून बोलतो, आलू कशी आहेस? अलका म्हणाली, अजून तरी जिवंत आहे.
अलका तेवढ्याच रुक्षपणे म्हणते. आता अलकाची वेळ आहे त्याला सतवण्याची. मला झोप येत आहे. राजला राग येतो पण तो काही न बोलता निघून जातो. अलका मनात म्हणते, बच्चू मला खूप त्रास दिलास ना वाघ, आता मी तुला किती त्रास देते बघ. राज रागात बाहेर येतो. तिथे फक्त कोमल थांबलेली असते. राज म्हणतो, मी घरी जात आहे, लक्ष ठेव तिच्यावर, मी आलोच परत. कोमल म्हणाली, ठीक आहे जा तुम्ही, मी आहे इथेच. राज तिथून निघून घरी येतो. आंघोळ करून तयार होऊन खाली येतो. त्याची आई त्याला बघून विचारतात, काय रे आत्ताच आलास ना, परत कुठे चालला? राज म्हणतो, आता नाही, आल्यावर सांगेल, मला उशीर होत आहे. आणि हो, माझं काम झालं की मी डायरेक्ट हॉस्पिटलला जाणार आहे. राजची आई म्हणाली, बरं नीट जा. राज निघून जातो. राज इकडे पोलीस स्टेशनला पोचतो. त्याला बघून सगळे उभे राहतात. राहणार का नाही, त्याची एंट्रीच तशी होती. Three piece suit, perfect beard, डोक्यावर गॉगल, हातात महागडं वॉच. राज म्हणतो, मी सगळं सांगितलेलं ते काम झालं का? पोलीस म्हणाले, आम्ही तिथले C C T V footage check केलं, आम्ही त्यांचा शोध घेत आहोत. राज म्हणतो, मला काहीही करून त्यांचा तपास हवा आहे. मला कसलेही कारण नको आहेत, मी येतो. राज तिथून निघून हॉस्पिटलला पोचतो. अलकाजवळ आतिश, रोनित आणि कोमल असतात. अलकाला ही आता उठून बसलेली असते. तिच्या चेहऱ्यावरून ती अजूनही अशक्त वाटत असते, पण तरी चेहऱ्यावर हसू होतं. राज आतमध्ये येते. आतिश म्हणतो, कोमल तू आणि रोनित बाहेर थांबा, मी बोलावतो तुम्हाला. कोमल आणि रोनित बाहेर जातात. आतिश रागात बोलतो, काल बोललो होतो ना मी तुला, इथे तू नाही आलास तरी चालेल, मग का आलास तू? राजही चिडून म्हणतो, मी कुठे यावं आणि कुठे नाही ते मी ठरवेल, आणि तू मला बोलणारा कोण? मी इथे अलकाला भेटायला येतो आणि मला कोणीही थांबवू शकत नाही, तू नाही किंवा कोणीच नाही. आतिश काही बोलायला जाणार तर अलका मध्येच त्याला थांबवत म्हणते, अरे तुम्ही दोघं जरा शांत राहता का? काय तुम्ही लहान आहेत का भांडायला? हॉस्पिटलमध्ये आहोत ना आपण, याचं भान नाही आहे का तुम्हा दोघांना? एक काम करा, दोघांनी पण मला भेटायला यायचं नाही. रोनित आणि कोमल आहेत माझी काळजी घ्यायला. भाई तू थोडं बाहेर जा. आतिश निघून जातो. राज चिडून बोलतो, तुला काय गरज आहे एवढ्या जोरात ओरडायची? तुला त्रास होईल तुला कळत नाही आहे का? अलका काहीच बोलत नाही. राज म्हणतो, आता बोलणार आहेस का? तरीही अलका शांतच असते. राज म्हणतो, नाही बोलायचं आहे ना तुला, ठीक आहे फाईन. अलका म्हणाली, तुला काय फरक पडतो मला त्रास झाला काय आणि नाही झाला काय? तसंही मी मेले असते तर तू सुटलाच असता ना त्रासातून, वाचला असता माझ्या खेळातून, नाही ना?
राज ओरडून म्हणतो, आलू काय बोलतेस तू? तुझ्या मरण्याने मी सुटेन इतका वाईट आहे का गं मी? अलका म्हणाली, जाऊ दे, मला झोप येत आहे आणि तसंही मला तुझ्यासारख्या कोणाचा अपमान करता येत नाही. राज तिच्याकडे बघत असतो आणि तो निघून जातो. तो निघून गेल्यावर अलका मनात म्हणते, माफ कर राज, मला तुझ्याशी असं वागावं लागत आहे, पण तुलाही कळलं पाहिजे किती त्रास होतो आपली व्यक्ती जेव्हा आपल्याला दुखावते. बाहेर रोनित आणि आतिश बसलेले असतात. रोनित म्हणतो, भाई मला सांगशील का हे राज नक्की कोण आहेत? कोणताही दुसरा व्यक्ती अलकातीसाठी इतकं करणार नाही. प्लीज मला खरं ते काय सांग. आतिश एक नजर कोमलकडे बघतो. ती त्याला डोळ्यांनी सांग तुला त्याला सांग म्हणून सांगते. आतिश म्हणतो, तो तुझ्या प्रांजलचा भाऊ आहे, तिच्या काकाचा मुलगा राज ठाकूर. आणि तेवढंच नाही, तुझ्या दिदींचं आणि त्यांचं एकमेकांवर प्रेम आहे. आतापासून नाही, अगदी तेव्हापासून जेव्हा ते दोघे कॉलेजला होते. त्यांच्यात गैरसमज झाले आणि ते वेगळे झाले. रोनित म्हणतो, माझ्या दीदीने किती त्रास सहन केला आणि आम्हाला कळूही दिलं नाही. आतिश म्हणाला, नको काळजी करूस, होईल सगळं नीट. इकडे राज रागात घरी येतो आणि हॉलमध्ये ब्लेझर काढून फेकतो. त्याची आई बाहेर येत म्हणाल्या, काय झालं एवढं चिडायला तुला? राज म्हणतो, काय समजते ती स्वतःला? मला आनंद होणार आहे तिच्या मरण्याने? तिला इतकंही समजत नाही का कोण आपल्या स्वासला मारताना बघू शकतं का? मान्य आहे की मला राग कंट्रोल होत नाही, म्हणून मी वाईट आहे का गं आई? राजची आई म्हणाल्या, नाही रे बाळा, तू वाईट नाही आहेस. थोडा वेळ जाऊ दे, होईल सगळं नीट. जा फ्रेश होऊन ये, मी जेवायला वाढते. आणि हा, मी उद्या परत पुण्याला जात आहे. राज म्हणतो, थांब ना गं अजून थोडे दिवस. राजची आई म्हणाल्या, नको रे, मी पुन्हा येईल. मग तर झालं. आणि हो, लवकरात लवकर माझ्या सुनेला घ घेऊन ये. राज म्हणतो, हो, तिला मी नक्की आणेल. मनात ती फक्त माझी आहे. अलकाला हॉस्पिटलमध्ये दोन आठवडे झाले होते. ती खूप वैतागली होती. राज तिला रोज भेटायला जायचा, पण ती त्याच्याशी बोलत नव्हती. खरं तर त्याची खूप चिडचिड होत होती ती बोलत नाही म्हणून, पण तो राग गिळत होता. आज रजत आला होता भेटायला. तो काही कामानिमित्त बाहेर गेला होता. त्याला जसं अलकाबद्दल समजलं तो तिला भेटायला आला होता. रजत म्हणतो, कशी आहेस अलका? सॉरी, मला नव्हतं माहीत तुझ्याबद्दल, नाहीतर लगेच आलो असतो. अलका म्हणाली, it's okay mister रजत. आज आलात ना बस आहे. मग कशी झाली ट्रीप? मस्त झाली. रजत अलकाला तिथल्या गमची गमती जमती सांगत असतो. अलका मनसोक्त हसत असते, पण हे राज बघत असतो. त्याचा राग आज अनावर होतो. तो रूममध्ये येतो. अलकाच्या तर चेहऱ्यावरचं हसू गायब होतं. त्याला रागात बघून ती घाबरते. तिला आता आपलं काही खरं नाही. अचानक र रजतचं लक्ष जातं.
राज आत येते. राज म्हणतो, हाय रजत, हाय अलका. रजत आणि अलका त्याला हाय करतात. तेवढ्यात रजतला कॉल येतो. तो बाहेर निघून जातो. अलकाला भीती वाटत असते. राज म्हणतो, कसं वाटत आहे आता? तो त्याचा राग कंट्रोल करत बोलत असतो. अलका ती गप्प असते. राज म्हणतो, ओ सॉरी, विसरलो मी, तू इग्नोर करतेस ना मला, मी आवडत नाही तुला. जशी तू इतरांशी मनमोकळेपणाने बोलू शकतेस तसं माझ्यासोबत नाही बोलू शकत ना. मी खूप वाईट आहे ना? असो, चल तू आराम कर, उद्या देतील तुला डिस्चार्ज, येतो मी. तो निघून जातो. अलका फक्त रडत असते. आज अलकाला डिस्चार्ज हो भेटणार होता. आज राज नव्हता आला. सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करून तिला घरी घेऊन गेले. आज तिला खूप छान वाटत असतं. आतिश म्हणतो, आता कसं वाटत आहे पिल्लू तुला? अलका म्हणाली, एकदम भारी, घर तर घर असतो. सॉरी बाई. आतिश बोलतो, सॉरी का? अलका म्हणाली, बघ ना, तू आलास आणि माझ्यामुळे तुला आणि कोमलला जसा पाहिजे तसा वेळच भेटला नाही. माझ्यामुळे तू तिला वेळ देऊ शकत नाही. मी खूप वाईट आहे ना? आतिश म्हणतो, तू वेडी आहेस का? तिला मी समजावलं आहे आणि तिचाही तर तुझ्यात जीव आहे ना, माहीत आहे ना? अलका म्हणाली, नक्की ना? तुम्ही कुठे फिरून का येत नाही? आतिश म्हणतो, मी कुठेही जाणार नाही आहे. आणि हो, राजविषयी काय ठरवलं आहे तू? अलका म्हणाली, नको तो टॉपिक. ऐक ना, पी एच्या पोस्टसाठी इंटरव्ह्यू ठेव. पंधरा दिवसात आपलं काम झालंच पाहिजे. तोपर्यंत मीही जॉईन होईल. आतिश म्हणतो, ओके, करतो मी सगळं. चल तू आराम कर. असेच पंधरा दिवस जातात. आज अलका ऑफिसला जाणार होती. ती ऑफिसला जाण्यापेक्षा ती आज राजला बघता येणार म्हणून खूप खुश होती. पंधरा दिवस त्यांनी एकमेकांना बघितलं नव्हतं. अलका ऑफिसला पोचते. तिचे सगळे स्वागत करतात. तीही खूप खुश होते आणि आपल्या डेस्कवर जाऊन बसते. कोमल म्हणते, काय मॅडम, कसं वाटत आहे ऑफिसला येऊन? अलका म्हणाली, मस्त, घरी बसून जाम कंटाळला कंटाळा आला होता गं. ती राजच्या कॅबिनमध्ये बघत असते, पण तो अजून आलेला नसतो. कोमल, राज पी एचं काय झालं गं? कोमल म्हणाली, अगं उद्यापासून जॉईनिंग आहे त्यांचं. अलका म्हणाली, ओके. आणि अ थोडं अडखळत कोमल तिला बोलते, काय विचारायचं आहे? ती समजून राज सर आज मीटिंगला जाणार नाही आहे, ते ऑफिसला पण नाही येणार आहे. अलका म्हणाली, ओके, थोडं नाराज होऊन. आजचा दिवसही असाच जातो. आज राज लवकर ऑफिसला आलेला असतो, कारण त्याला अलकाची अलकाला भेटायची ओढ लागलेली असते.
राज मनात बोलतो, अजून कशी नाही आली ही? इतका वेळ लागतो का हिला? ठीक असेल ना ती? तेवढ्यात कॅबिनमध्ये नॉक करते. यस. एक मुलगी आतमध्ये येते आणि राजला म्हणते, मी तुमची पी ए आजपासून जॉईन करायला सांगितलं होतं. कसा वाटला आजचा भाग मग मित्रांनो? राज कसं रिॲक्ट करेल? अलका राजला माफ करेल का? काय होईल पुढे तर पाहूया पुढील भागात. आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा भेट दिली असेल तर आपल्या चॅनलला ह्या सबस्क्राईब सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.